तर मित्रांनो, ट्रॅव्हल गुरु सत्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज कोकणातील एक परंपरा जी मला आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे ती म्हणजे गवळ देवाची पूजा. आता थोडक्यात सांगायला गेलो तर ही पूजा दिवाळी आणि देवदिवाळीच्या मध्ये असते. तर आपण ज्याप्रमाणे आपल्या हितासाठी देवाची पूजा करतो त्याप्रमाणेच आपण देवाकडे आपल्या जनावरांचं रक्षण व्हावं कुठच्याही हिंस्त्र प्राण्यापासून किंवा कुठच्याही आजारापासून. जनावर म्हणजे गुराढोरं आणि गुरंढोरं ही गावी फार महत्त्वाची असतात. बैल शेतात जुंपतात, गाय दूध देते. तर अशा उपयुक्त जनावरांसाठी गाऱ्हाणे घातले जाते ते या गवळदेवाच्या पूजेद्वारे. अशीच पूजा आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, ज्यामध्ये ग्रामस्थ एकत्र येऊन वनभोजन करतात, देवाची वाडी काढतात. त्याचबरोबर वैशिष्ट्य म्हणजे वाघोबाची वाडी सुद्धा काढतात. आहे ना गंमत? आता आपल्या सगळ्यांना माहीतच असेल, गुरांची शिकार फक्त वाघ किंवा बिबळ्याच करू शकतो आणि त्या वाघोबापासून गुरांचं रक्षण व्हावं म्हणून गवळदेवाकडे एक गाऱ्हाणं घातलं जातं. तर चला आज कोकणातील ही परंपरा आपण पाहूया, जी जानवलीच्या साटमवाडीमध्ये ग्रामस्थ जमलेत आणि त्यांनी ही पूजा गवळदेवाची आयोजित केलेली आहे.
उदय काकाला आहे ऑलरेडी, उदय काका आणि चारू.
ए हे सूर्य
शुभ्या, ए शुभ्या, फोन लावलं, पटकन लाव आणि लगेच ये म्हणा.
टोप घेऊन येऊन सांगतो आधी रे एका होतो कोकम सरबताक.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जानवलीच्या साटमवाडीमध्ये आणि तिथे दिवाळीनंतरचा आणि देवदिवाळीच्या आधीचा एक गवळदा एक प्रथा आहे जी इथे राबवली जाते बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच पिढीपासून. तर त्याची माहिती आता आपण घेऊया सावंतांकडून. नमस्कार.
नमस्कार.
तर थोडी माहिती द्याल का, गवळदा काय आहे, हा काय प्रकार असतो हा?
गवळदा म्हणजे काय प्रकार म्हणण्यापेक्षा आपल्या जानवली गावातील साटमवाडीमध्ये साटमवाडीतील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन गवळदेवाचा हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. त्यामागचा उद्देश असा आहे की सर्व वाडी एक एकत्र येते.
बरोबर.
या कार्यक्रमामुळे आमच्या गु गुरंढोरं म्हणजे काय बोलतो आपण त्याला, जनावरं, त्यांची राखण करण्यासाठी हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे.
त्यांची राखण होते.
दुसरी गोष्ट, सर्व वाडीतील सर्व ग्रामस्थ, लहान मुलं, जुने जाणकार लोक सगळे एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम करतो.
मग याच्यात महिला पण असतात का, का फक्त पुरुष?
महिला नाही, फक्त पुरुष वर्ग असतो.
अच्छा अच्छा, पुरुषच. हो.
आणि नंतर मग सगळे बघा देवांची पूजा अर्चा करून, गवळ देवाचे ज्या सर्व देवांची पूजा अर्चा करून वाघोबाची एक वाडी ठेवतो. त्याच्यानंतर गवळ देवाच्या वाड्या असतात.
त्यानंतर इकडचा चवाटा, चवाट्याची वाडी असते.
दिसत नाही काही.
इकडे जवळ असलेलं देवस्थान आमचं शिसकोणचं चाळा म्हणून त्याची वाडी ठेवतो, इसवड्याची वाडी ठेवतो. या सर्व देवांना एकत्र म्हणजे वाडी ठेवून त्यांचा महाप्रसाद करतो. नंतर सर्व ग्रामस्थ एकत्र आम्ही या ठिकाणी एकत्र बसून जेवणाचा कार्यक्रम करतो.
बरोबर बरोबर. म्हणजे किती पिढ्यानपिढ्या चालू आहे?
चालू आहे. पिढ्या पिढ्यानपिढ्या हा कार्यक्रम चालू आहे.
वाघोबाच्या वाडीचं काय महत्व आहे?
वाघोबा म्हणजे कसं असतं, आता गुराढोरांचे आम्ही गुराढोरांची रखवाली करण्यासाठी गवळदा कार्यक्रम करतो. आता वाघोबा हा प्राणी असा आहे की गुराढोरांचं त्रास देणारा प्राणी आहे.
त्रास देणार आहे.
त्याच्यामुळे त्याचं एक वाडी ठेवून त्याचं एक आठवण म्हणून त्याचं सांत्वन करण्यासाठी ही वाडी ठेवतो. मग त्याच्यामुळे आपल्या गुराढोरांना उद्या त्रास होता कामा नये किंवा काय, या सगळ्या गोष्टीसाठी त्याची वाडी ठेवून त्याची पूजा करतो.
बरोबर.
आणि ती नंतर कोणतरी आमच्यातलं जे ग्रामस्थ, बुजुर्ग, मोठा माणूस किंवा ज्येष्ठ माणूस ती वाडी पळवतो. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे त्याचे शेण मारतो. म्हणजे वाघोबाला एक कसं पळवतात तसं पळवण्याचा एक प्रयत्न, मागे लागून प्र-, प्रयत्न
बरोबर, मागे लागून
अशी ही प्रथा आहे.
करतो आम्ही. अशी प्रथा आहे आमची आणि पिढ्यानपिढ्या चाललेली ही प्रथा आहे, त्याच्यामुळे आम्ही ती करतो.
बरोबर. आणि जेवणामध्ये काय करता तुम्ही?
जेवणामध्ये भात, डाळ, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, वडे, ते सोलकढी, हे चार पाच आयटम असतात, म्हणजे शाकाहारी.
अरे वा, हे एकत्र येण्याचा कार्यक्रम आहे. सगळे एकत्र येतात आणि यामागे फक्त हाच उद्देश आहे की सगळ्यांनी एकत्र यावं, आपले बांधिलकी सगळे एकत्र राहावं आणि हा कार्यक्रम पुढे चालत राहावा. पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे आणि तो अजून लहान लहान मुलं आल्यामुळे तो मला वाटतं अजून असेच येणाऱ्या काही पिढ्यांपर्यंत नक्कीच चालू राहील, कितीही जग पुढे गेलं तरी.
गवदेवाची मांडणी एका झाडाजवळ केलेली आहे, आपण पाहू शकतो. सगळे ग्रामस्थ जमलेत, काही ना काहीतरी करतायत. ही रानातून फुलं आणलेली आहेत, श्रीफळ आहे जे देवासमोर ठेवलं जाईल.
आता बटाटा त्याला बटाट्याचा गावा काय आणणार काय काय आणून गेलो?
साटमवाडीतले सगळे ग्रामस्थ जेवण बनवण्यात व्यस्त झालेले दिसतात आपल्याला.
तू आंघोळ करून गेलो, पूजा कर.
कोण भाजी चिरतंय, कोण वड्याचं पीठ मळतंय
मग आता आंघोळ करून गेलो, येड जाते पूजा कर म्हणजे नाही.
आणि इथे आपल्याला पूजेची तयारी दिसते.
थोडीशी केक टिकली. फुला फुला रांगोळी झाली घालून.
आणि या जेवणाचा कार्यक्रम.
भात कोण किती झालो तो बघा. हा भात होतो.
तीन पिशवी आणल्या
काय
काय का
बाकी खाणार
आणि गवळ देवापुढे आता गाराणं घातलं जातं.
अरे चला असा त्यांनी घाला श्यामा एक असा ना घरातलं असं होईल सर. श्यामा एक आहे तो काय काय ते करतात त्यांका थंय करू दे.
हा चला. बाबा देवा गोळद्या महाराजा सालाप्रमाणे गोळदो केला, नारळाचा फळ ठेवला, आता मान्य करून घी आणि आपली घोरा ढोरा आसरा पोरगे डोरक्यांका सगळ्यांचा सांभाळ रखवाली कर आणि असोच आपलो आनंदाच्या आनंदाने गवळदो करून घेऊ राजी हो.
बोला गवळदेव महाराज की जय.
तो तो आणि नारळ फोडून घे. लोकांना नारळ देता त्याप्रमाणे नारळ ठेवल्याना मान्य करून दी. त्या ढोरावासरांची सगळी रखवाली कर, त्यांची रखवाली कर आणि आपलं असं आत्मंदाच्या आनंदात आपलं त्यांची रखवाली करून गवळदो करून घेऊ राजी हो.
दुसरं
बाबा देवा महाराजा चंद्याची गायची तब्येत बरी नाही होती म्हणून तुझ्याकडे गावात केलेले त्याप्रमाणे आता गाय वाटी बरी हा आणि ती आपली आपली व्यवस्थित ठणठणीत होऊन देत आणि त्यांची आपली गाय किती वारी असली तरी बाजूक ठेव आणि आपलं व्यवस्थित त्यांचं नारळ ठेवल्या तो मान्य करून घेऊ राजी हो महाराज. हा बाबा देवा माझ्या सतीशचे आपले बैल व्यवस्थित राहण्याच्या सालाप्रमाणे नारळ देता तो मान्य नारळ ठेवल्यानं मान्य करून घे आणि त्याचे आपले बैल व्यवस्थित राहणे व्यवस्थित आपले घरा घेऊन देत, काय अडचणी आणू दे नको, कोणाच्या परस्वात जाऊ दे नको आणि आपले रखवाली कर महाराज.
हो,
होय. हा
नारळ देईन तुका सगळं.
हा. बाबा देवाकडे महाराज आपल्या दादानी सुखपती सगळ्यांना मिळाले म्हणून तुका सांगना केलेल्या नाही, त्याप्रमाणे आपलं नारळ ठेवल्याने मान्य करून घे आणि आपली सगळ्यांची रखवाली कर महाराज.
होय महाराज.
बोला गवळदेव महाराज की
जय.
हे दत्त या हर्षद तेल होत रे, तेल होत होय, तेल लागतं ना.
थोडासा एका ठेवतील निरंजन.
माझ्याकडेच ना घ्यावा ती.
भाजी नाही, भाजी एक तेल नाही घालायचं. नाही, भाजी एक तेल नाही असं
जरा होत जा.
तेल घे.
याच्यात जरा होत जा.
फोडणी काय कोण सोडून द्यायची ठीक आहे. एक
घे.
बडे स्पेशालिटी घेतात गपरू. पम्या चल जागेर ये आपल्या.
आमका होतो, आम्ही उताराक ना आमका होतो.
बडे चांगले फुगायले हा.
फुगा चांगले.
केलेली ना ह्याच्या ह्याच्यात दिसता.
काढले सगळे आणि ते आग लागत नाही.
आणि इथे चविष्ट अशी सोलकढी तयार होते, जी एकदम झणझणीत आहे. टेस्टसाठी दिली जाते. बरोबर झाले की नाही चेक करायला.
जराशी टाक, जरासं मीठ. बाकी बरोबर गोड.
ते मीठ का ठेवलं असता?
जरा टाकणी फिरव.
हा हा मीठ मीठ
पहिला एकदा सोडा आणि मग वाघात सोड.
नैवेद्यायन समर्पयामी. समर्पयामी. तुळशी जोड नाही ठेवलास?
आता एकच
तिकडे तिकडे
थांब थांब थांब.
आधी तगडे
ए होय.
बाबा देवा गवळ्या महाराजा सालाबादप्रमाणे गवळदो केलो, त्याचप्रमाणे तुझी वाडी काढलेली आहे, मान्य करून घे. काय चूक अपराध असली तर माफ कर. असलेल्यांची सगळ्यांची रखवाली कर. ढोरा वासरा पोरग्या टोरग्यांची सगळ्यांची रखवाली कर आणि असोच आपलो आनंदाच्या आनंदात गवळदो करून घेऊ. राजी हो.
होय.
थोडा.
ठेवली आहे.
पाणी
नैवेद्यान समर्पयामी.
बा तू महाराजा जवळ सालाबाद प्रमाणे तुझ्या आवारात गवळदो केला, त्याप्रमाणे तुझी वाडी काढलेली आहे, मान्य करून घे. असलेल्यांची सगळ्यांची रखवाली कर आणि आपलो असोच गवळदो करून घेऊ. राजी हो. मा चिचकोंड्याच्या जाळ्या.
पाणी सोड.
बाबा देवा चिचकोंड्याच्या जाळ्या महाराजा आपलो गवळदो तुझ्या आवारात करतो केलो तो मान्य करून घे. तुझी वाडी काढलेली आहे, मान्य करून घे आणि आपलो असोच गवळदो करून घेऊ. राजीवर आणि सगळ्यांची रखवाली करून चूक अपराध असलो तो माफ कर. इसवड्याक ठेव. बाबा देवा ह्या ठिकाणदारा महाराजा तुझ्या ठिकाणात आपलो गवळदो केलो, मान्य करून घे. तुझी वाडी काढली आहे, मान्य करून घे. असलेल्यांची रखवाली कर. रात्री त्यांच्या तुझ्या आवारात फिरतले त्यांची रखवाली कर. चूक अपराध माफ कर आणि आपलो गवळदो करून घे. राजीव.
चुकल्या मागल्या.
चुकल्या मागल्या. बाबा देवा चुकला मागला आपल्या तुझी वाडी काढली आहे, मान्य करून घे. गवळदो केलो मान्य करून घे आणि काय चूक अपराध तिथं माफ करून गवळदो करून घे. राजीव.
होय देवा महाराज.
तर ही वाघाची वाडी आहे.
तर ग्रामस्थामधला कोणतरी वाघ येणार आणि वाडी चोरणार आणि ज्याच्यावरती शेण आणि माती मारली जाणार आणि वाघाला पळवलं जाणार. आपण पाहू ही वाडी कोण चोरताय ती. जेवणाची सुरुवात झालेली आहे गोड जेवणाने.
तिकडे आणि
माका वाढू कधी येतं?
गवळदाचा वाघोबा वाडी घेऊन पळाला.
आहे ना, आहे ना यांच्या.
भात गरम. आधी जेवण चालू होऊन दे.
हो,
कसला जेवण?
अमित, भात वाढ, भात वाढ, भात वाढ, भात वाढ.
पलक मार जेवलं का?
वाघोबाची वाडी ही पांडुरंग साटमाने पळवली आहे आणि हाच वाघोबा आहे.
अरे माझं घेऊन याकडे.
पण ग्रामस्थ शेण आणि माती मारायला विसरलेत. तर वनभोजन सुरू झालंय, आपण पाहू. हे गावकरी आलेत. पुरुष मंडळांनीच जेवण बनवलं आणि बसले आहेत आता जेवायला.
अजून डाळ वाढूक नाही, आता जेवणार आम्ही. हो.
वडेभाजी दिलेली आहे, सुरू करा.
भात घ्या, भात घ्या पटापट, भात पळायला कोणा.
तुम्ही बसा.
घेतो का?
हा,
गोड खाऊ हरकत नाही.
काय
डाळ घे, डाळ घे, डाळ घे, चल थांब, मी काढते, थांब.
नाही सांगते बोललो आता.
त्यातला भात वाढू कोणा काका? भात कोणाक? डाळ वाढा रे. भाजी घे, भाजी. भाजी कोणा?
तर अशा पद्धतीने वनभोजन झालेलं आहे. गवदा पूर्ण केलेला आहे आणि काही उरलेलं अजून वाडीसाठी नेतोय मी आणि पुढचा ब्लॉग चालूच राहील. खूप छान असं वनभोजन झालं, खूपच मजा आली. कारण की अशा पद्धतीचं मुंबईत असं काय प्रकार घडत नाही. राखणदारासाठी आपण काही काढतो, वाडी काढतो आणि वाघाची पण वाडी निघते की ज्याने गुरे ढोरे सगळे सुखरूप राहावेत याकरता खूप चांगली पद्धत आहे. हा एक नवा प्रकार मला वाटला तुमच्यापर्यंत पोचवण्याकरता आणि म्हणून मी तो पोचवतोय. धन्यवाद.